आज ग्राम मजितपूर येथे दरवर्षीप्रमाणे दिवाळीनिमित्त दिवाळीच्या पंचमीला हा मंडईचा कार्यक्रम आयोजित केला जातो. ही मंडई आज कमीत कमी दीडशे वर्षाच्या अगोदरपासून या ग्राम मजितपूरमध्ये मंडईचे आयोजन केले जात होते आणि सुरू आहे. तर या मंडई निमित्त संगीतमय रिमिक्स एवं लावणी पारंपरिक ऑर्केस्ट्रा हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष महेंद्र भाऊजी बघेले, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा जिल्हा गोंदिया. तर त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री प्रकाश भाऊजी पटले, माजी पंचायत समिती सदस्य गंगाझरी, तसेच या कार्यक्रमाचे ज्यांच्या हस्ते दीप प्रज्वलनचे कार्यक्रम पार पाडण्यात आले, तसे या जिल्हा परिषद क्षेत्राचे कर्मठ आणि मान्य श्रीमती अश्विनीताई पटलेजी, जिल्हा परिषद सदस्य एकोडी, त्याचप्रमाणे गंगाझरी येथील सरपंच साहेब श्री सोनूभाऊ घरडेजी, त्याचप्रमाणे या गावातील उपसरपंच साहेब महेंद्रजी नागविरे,
दुर्गेश भाऊचा मोबाईल
हा दिसेल.
हो.
तसेच या कार्यक्रमाचे रंगमंच पूजक म्हणून श्री कृष्णकुमारजी भाऊ पटले, माजी सरपंच मजितपूर, त्याचप्रमाणे आमचे वरिष्ठ मार्गदर्शक श्री यशवंतरावजी भलावी, सामाजिक कार्यकर्ता मजितपूर, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित श्री रणजितजी टेंबरे, सामाजिक कार्यकर्ता, मजितपूर.
डॉक्टर.
त्याचप्रमाणे
हाँ.
ग्रामपंचायत सदस्या शारदाताई बघेलेजी, तसेच ग्रामपंचायत सदस्या लताताई आंबेडारेजी, ग्रामपंचायत सदस्या पूजाताई वरकडेजी, त्याचप्रमाणे लक्ष्मीताई धुर्वेजी, ग्रामपंचायत सदस्या मजितपूर, त्याचप्रमाणे सुनंदाताई धुर्वे, ग्रामपंचायत सदस्या मजितपूर, तसेच नंदिनीताई आंबेडारे, माजी सरपंच मजितपूर, त्याचप्रमाणे श्री चमरूजी बिसेन, माजी सरपंच आणि हरिभक्त परायण महाराज मजितपूर, तसेच
अला क्या क्वालिटी है मोबाइल की.
तसेच
आठ फटता नहीं देखतो.
दिगंबरजी पारधी, ग्रामपंचायत सदस्य मजितपूर, तसेच दुर्गेजी खरवले, छोटूभाऊ लिल्लारे, माझे सहयोगी मोरेसरजी उईके, त्याचप्रमाणे या गावातील सामाजिक कार्यकर्ता जे आपल्या सार्वजनिक गावामध्ये अग्रसर राहतात असे आमचे शालिग्रामजी पारधी, तसेच म- बंजारा सर.